सुप्रभात मंडळी, आज आहे संकष्टी. तर मी सकाळी सगळ्यात पहिले उठून साबुदाणा भिजत ठेवलेला आहे आणि इथे टिफिनसाठी एक बटाट्याची भाजी केलेली आहे. चपाती आणि भाजी असा टिफिन स्कूलसाठी रेडी आहे. यानंतर आम्ही चाललेलो आहोत वॉकसाठी. किचनची सपोज एखादी वस्तू जेव्हा संपते किंवा काही मागवायचं असेल तर पहिले मी ह्या बोर्डवर लिहून ठेवते, कारण मग नंतर ते लक्षात नाही राहत. बोर्डवर लिहिलं तर मग त्याप्रमाणे मग आम्ही ऑर्डर करतो. शेंगदाण्याचा कूट ह्याच्यात काय हे बघा, ही अशी कामं माझी आईला. ह्याच्यात बघ काय, वाव, सुकलेला कोंब फुटलाय.
या नारळाचं काय करायचं? त्याला कोंब फुटलेला आहे.
एवढं आपलं गाव आहे, गावाला जाऊन लाव.
कुठल्या गावाला?
हा, <laughs> तुझं गाव आहे, माझं गाव आहे, गावाला जाऊन लाव.
कुठल्या, कोणत्या गावाला? गावाचं नाव सांग.
<laughs> नागाव. हे बघ, सुकलेले कढीपत्ता आणि मिरच्या. सुकलं. फ्रीज साफ.
जाईचं कपाट नव्हे.
फ्रीज खूप वेळ चालू ठेवला तर आवाज यायला लागला.
बापरे, भरपूर पाणी nighala.
चांगलाय.
चांगलं आहे.
किती दिवसानंतर करतोयस नाश्ता?
काल गेला ना
अरे हां,
भुजी, 2.5 महिन्यानंतर.
मी साबुदाणा खिचडी खाल्ली घरी, पण त्याच्यानंतर मला ॲसिडिटीसारखं व्हायला लागलं. यार, याला मोडच नाही आल्यात काय व्यवस्थित. परवा भिजत ठेवले होते, मोडच नाही आले. कंटाळा येतो यार मग. तसं पण जाम बोरिंग काम आहे हे वाल सोलणं, आणि ते मोड नाही आले तर मग वालमध्येच काहीतरी हे आहे.
2,000 years later.
आज संकष्टी आहे, त्याच्यामुळे त्यानिमित्ताने देवाला आम्ही इथे नैवेद्य दाखवतो आहे. आम्ही दुपारीच नैवेद्य दाखवला. अगदी साधा सिंपल मेनू आहे. ताक, श्रीखंड, वालाची भाजी आहे, वरण भात आहे आणि चपाती आहे.
इथे मी आदल्या दिवशी चहा पावडरचं पाणी बनवत आहे मेहंदी भिजत ठेवण्यासाठी. हे चांगलं उकळून घेतलं आणि मी नेहमी हिना मेहंदीच वापरते, कारण तीच मेहंदी आहे ती छान रंगते. नंतर एकदम पाणी गार झाल्यावरती त्याच्यामध्ये मी ओतलं, मिक्स केलं, बाकी पाणी असंच ठेवलं दुसऱ्या दिवशीसाठी, कारण नेक्स्ट डे ती मेहंदी जी असते ती अशी कडक होते, मध्ये आता आपण ॲड करू शकतो पाणी.
आज सुट्टी आहे ना, तर सुट्टीमध्ये ही सगळी कामं करायची असतात. खूप कमी मेहंदी लागते मला, कारण आतले जे केस आहेत ना त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. हे फक्त पुढे आहेत ना, हे थोडे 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 थोडे, हे फक्त ग्रे हेअर्स आहेत बस. त्याच्यामुळे मग करायला लागतं. खूप कंटाळवाणं काम आहे, <laughs> जाम मला बोरिंग वाटतं. आता काही ऑप्शन नाही आहे. आणि मी एकच तास ठेवते, कारण मला असं थंड सहन नाही होत.
आज आम्ही दिवाळीचे सगळे लाईट वगैरे आता काढून ठेवत आहोत. तर ठेवण्याच्या आधी हा चेक करतोय लाईट सगळ्या बरोबर आहेत का, आणि नंतर सगळं व्यवस्थित फोल्ड करून एका बॉक्समध्ये ठेवून दिलेली आहे. आता मी संध्याकाळचा चहा घेत आहे आणि बाबू पण इथे स्नॅक्स करत आहे. आज जरा मी नेल पेंट पण रिमूव्ह करत आहे. सो इथे मी हे जे लिक्विड वापरत आहे नेल पेंट रिमूव्ह करण्यासाठी, सो ते खूप छान आहे. इझिली तुमचं नेल पेंट रिमूव्ह होते आणि हे कलर बारचं आहे. येत्या काही दिवसात आमच्याकडे एक फंक्शन आहे, म्हणून मला एक साडी हवी होती, म्हणून मग मी इथे पेटी काढली आणि आता मी सगळं साफ केलं आहे पहिले आणि आता मी बघते कोणती साडी नेसू शकते.
ह्याच्यात माझ्या सगळ्या साड्या आहेत, सगळ्या नाही, थोड्या साड्या ह्याच्यात आहेत. आता एका फंक्शनला जायचं आहे म्हणून मी एक साडी रेडी करून ठेवते आणि काही साड्या इथे आहेत. सो हा जो हँगर आहे, या हँगरला सगळे परकर असे अडकवून ठेवलेत, म्हणजे आपल्याला पटकन मिळतं. आता ही त्या दिवशी मी साडी नेसली होती तर मी हे असंच ठेवलं होतं. हे आमच्या कॅप्स हे आम्ही अशा अडकवून ठेवतो म्हणजे पटकन मिळते. आणि ब्लाऊज पण मी हे असेच ठेवते. माझ्याकडे ह्या एवढ्या साड्या आहेत, काउंट करून सांगते किती आहेत ते. हां, 12 + 16. माझ्याकडे टोटल 28 साड्या आहेत, त्यातल्या 15 मला आलेल्या आहेत आणि बाकीच्या ज्या मी विकत घेतलेल्या आहेत.
तू नवीन मोबाईल का घेतला? जुना चांगला होता तर?
ॲक्च्युली काय झालं, मोबाईल माझा चांगला होता, पण एकदा सॉफ्टवेअर अपडेट केल्यानंतर ना या अशा लाईन्स आल्या दिसतात. तर या सुरुवातीला एक लाईन आली, मग एकवरून दोन झाल्या, दोनच्या तीन झाल्या आणि नंतर अशा करत करत जवळपास 14-15 लाईन्स झाल्या. तर मी सॅमसंगच्या गॅलरीमध्ये गेलो आणि त्यांना हा मोबाईल दाखवला माझा की या अशा लाईन्स माझ्या मोबाईलवरती आलेल्या आहेत. आणि त्यांनी चेक केलं आणि सांगितलं की या लाईन्स जाणार नाहीत, तुम्हाला डिस्प्ले चेंज करावा लागेल. तर मी बोललो ठीक आहे, डिस्प्ले चेंज करायला. तर मला वाटलं सॉफ्टवेअर इश्यू आहे तर कंपनीकडून काही कन्सेशन मिळेल आणि कमी याच्यामध्ये होऊन जाईल. पण त्यांनी मला 7,500 रुपये खर्च सांगितला. आता 20,000 रुपयाचा मोबाईल जो 2 वर्षापूर्वी घेतलेला, त्याच्यासाठी परत 7,500 रुपये खर्च करणे मला पटलं नाही. आणि दुसरी गोष्ट, या लाईन्समध्ये येण्यामध्ये माझ्याकडनं काय झालं नव्हतं की माझ्याकडनं मोबाईल पडला की आज काय झालं, फिजिकल डॅमेज का नव्हतं, हे सॉफ्टवेअर इश्यू होता. तर मला माझं असं मत आहे की त्यांनी काहीतरी कन्सेशन द्यायला पाहिजे होतं, ॲटलिस्ट 50% तरी. कारण दुसऱ्या ज्या कंपनी आहेत जशा वन प्लस यांनी तर म्हणजे ते मोफत करून दिलेलं आहे, तर सॅमसंगने हे करून द्यायला पाहिजे, पण त्यांनी असं काही केलेलंच नाही. आणि म्हणजे ते अमाऊंट आहे ती पूर्ण चार्ज करतात, सो त्यांच्याकडे काहीच कन्सेशन येत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट मी मला हे खटकलं की तुम्ही एवढं प्रोडक्ट विकताय, तुमचा हा तुमच्याकडे झालेला इश्यू आहे, कंपनीचा इश्यू आहे, सॉफ्टवेअर इश्यू आहे, तर त्यांनी काहीतरी कन्सेशन द्यायला पाहिजे, पण त्यांनी दिलेलं नाही. आणि बघशील तर बघ काही दिसत नाही, म्हणजे डोळ्याला एवढं त्रासदायक आहे ना. म्हणजे मोबाईल आतमधलं सिस्टम पूर्ण चांगलं आहे, हार्डवेअर एकदम चांगलं आहे, एकदम चांगला चालतं, पण हे डोळ्याला खूप त्रासदायक आहे. म्हणून मी शेवटी नवीन मोबाईल घ्यायचं ठरवलं.
जस्ट मला एक विचारायचं आहे इथे की तुमच्यापैकी जर कोणाला असा जर इश्यू आला असेल तर त्याच्यावरती मग तुम्ही काय केलं, तर प्लीज मला सांगा कमेंट करून, कारण मग ॲटलिस्ट आम्ही तो फोन पण चालू करू शकतो. चला तर मग आजचा दिवस संपला. उद्या शाळेला सुट्टी आहे म्हणून आम्ही थोडा वेळ TV बघत बसलेलो आहोत.